नमस्कार, मी सौ प्रज्ञा. आजही पुन्हा कवितेवरचाच विषय. बरेच दिवस झाले मी कविता केल्या नव्हत्या. मैत्रिणी मला म्हणाल्या, अगं का नाही गं हल्ली कविता करत? तर मीच त्यांना प्रतिप्रश्न विचारला, कविता करू कशावर आता, कविता करू कशावर आता, विषय कोणता राहिला सांगा, विषय कोणता राहिला सांगा. करुनी झाल्या मनावर कविता, करुनी झाल्या मनावर कविता, झाल्या करुनी बुद्धीची कास धरता, प्रेमात गुंतल्या काही कविता, प्रेमभंगी विषण्णता प्याल्या कविता, मातृप्रेमे सजल्या धजल्या कविता, पितृऋणी आसवात न्हाल्या कविता, बंधुप्रेमे माहेरी रमल्या कविता, मित्रप्रेमे उल्हसित झाल्या कविता, स्वर्गात फिरून आल्या कविता, निसर्गी रमता निसर्ग झाल्या कविता, पाना फुलात रंगून गेल्या कविता, पाखरे खगांसवे भरभरून आल्या कविता, पावसात चिंब न्हाल्या कविता, अथांग सागरी तळ गाठून आल्या कविता, धरतीतुनी कारंजी बनल्या कविता, हिरवळीवरही पहुडल्या कविता, शब्दब्रह्मातुनी साहित्य झाल्या कविता, शब्दब्रह्मातुनी साहित्य झाल्या कविता, परमेश्वरी स्तुतिसुमने वाहिल्या कविता, परमेश्वरी स्तुतिसुमने वाहिल्या कविता, सर्वदूर सर्वसाक्षी झाल्या कविता, कुण्या विषयावर कराव्या बरं कविता. युद्धे झाली संधी झाल्या, युद्धे झाली संधी झाल्या, देशप्रेम झाले गझला केल्या, श्लोक झाले लिहिले अभंग, काय लिहिणे राहिले सापडेना आता, काय लिहिणे राहिले सापडेना आता, प्रश्नार्थक होता विषयांची वाट बघती कविता, प्रश्नार्थक होता विषयाची वाट बघते कविता. धन्यवाद. कशी वाटली ही कविता? कविता कशा कशावर केल्यानंतर असं वाटतं की काही विषय उरला आहे का, पण तरीही मनाच्या कुठल्याही कोपऱ्यात एखादा विषय खूप आतपर्यंत रुचला की कविता ही प्रवाहित होतेच. तसंच झालं हे पण. आवडलं ना?